सारखा वाटणारा पुढारी जेव्हा हात जोडून आपल्या दारापुढे येतो तेव्हा आपल्याला कळायला पाहिजे की आपल्या मताची किंमत काय आहे. त्यामुळं आपण मतदान केलंच पाहिजे. शिंगणे सर एक सुंदरसं स्वरचित गीत या ठिकाणी सादर करणार आहे. त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी यावं आणि आपलं गीत.
संजय शिवाजीराव शिंगणे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जवळ ठोंबरे या ठिकाणी सहशिक्षक कार्यरत आहे. आमच्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक सन्मान्य भैया सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि या कार्यक्रमासाठी मी एक छोटंसं गीत लिहिलेलं आहे मतदार जनजागृतीसाठी, तर ते सादर करत आहे. मतदार राजा तू जागा हो रे,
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 मतदार राजा तू जागा हो रे, जागा हो रे लोकशाहीचा धागा हो रे, मतदार राजा तू जागा हो रे लोकशाहीचा धागा हो रे, मतदार राजा तू जागा हो रे लोकशाहीचा धागा हो रे.
मतदार राजा मतदान आहे तुझा अधिकार,
मतदान आहे तुझा अधिकार,
जाऊ नको तू यापासून दूर.
जाऊ नको तू यापासून दूर.
मतदार राजा, अरे मतदान करणं हा तुझा अधिकार आहे. लोकशाहीने दिलेला तुला सर्वात मोठा अधिकार आहे, कारण याच अधिकाराने तू तुझा मनासारखा राजा या ठिकाणी निवडू शकतो. अरे पूर्वी आईच्या पोटातून राजा जन्माला यायचा, परंतु ज्यावेळेस संविधान लागू झालं, लोकशाही आली, त्यापासून तेव्हापासून आपल्या देशामध्ये मतदार पेटीतून राजा लागू होतो, मतदान पेटीतून राजा जन्म घेतो. म्हणून मतदान आहे
मतदान आहे तुझा अधिकार, जाऊ नको तू यापासून दूर.
मतदान आहे तुझा अधिकार,
मतदान आहे तुझा अधिकार, यापासून दूर.
जाऊ नको तू निवड तुझा तू उमेदवार,
निवड तुझा तू उमेदवार,
सांगत आहे तुला शिंगणे सर.
सांगत आहे तुला शिंगणे सर.
मी संजय शिवाजीराव शिंगणे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जवळ ठोंबरे या ठिकाणी आमच्या आदरणीय भाया सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम घेतोय. निवड तुझा तू आज उमेदवार,
निवड तुझा तू उमेदवार,
सांगत आहे तुला शिंगणे सर.
सांगत आहे तुला शिंगणे सर.
उठ मर्दा तू,
जागा हो रे लोकशाहीचा धागा हो रे, जागा हो रे लोकशाहीचा धागा हो रे,
उठ मर्दा तू, मतदार राजा तू जागा
हो रे लोकशाहीचा धागा हो रे, मतदार राजा तू जागा हो रे लोकशाहीचा धागा हो रे.
ताईबाई तुम्ही ऐका,
ताई बाई तुम्ही ऐका,
आहे तुम्हाला हा मौका,
आहे तुम्हाला हा मौका.
ताईबाई आता आपण आता विचार करून चालणार नाही. मी बाई आहे, मी मतदानाला कशी जाऊ किंवा मला मतदान करण्याची काय गरज आहे, ह्या सर्व गोष्टी सोडून द्या. परंतु मतदान हा तुमचा अधिकार आहे आणि तुम्हाला तुमच्या मनासारखा राजा निवडण्याचा हा तुम्हाला मौका आहे. म्हणून ताईबाई तुम्ही ऐका,
ताई बाई तुम्ही ऐका,
आहे तुम्हाला हा मौका,
आहे तुम्हाला हा मौका,
लोकशाहीचा मान राखा,
लोकशाहीचा मान राखा,
मतदानाला टाळू नका.
मतदानाला टाळू नका.
ताईबाई अक्का, आपल्या देशाची लोकशाही ही जगातली सर्वात मोठी लोकशाही आहे. जगातील सर्व देशांचा अभ्यास करून, जगातील सर्व देशाच्या त्रुट्या काढून आपल्या देशाची लोकशाही बनली आहे. आणि लोकशाही म्हणजे काय, तर लोकांनी लोकांच्या कल्याणासाठी चालवलेलं राज्य किंवा लोकांनी लोकांसाठी बनवलेले नियम, तीच आहे लोकशाही. आणि म्हणून तुम्हाला कुठल्याही प्रकारचं कारण दाखवून मतदान करणं टाळायचं नाही. जसं की आमची बहिणी, आमची ताईबाई काय म्हणते, माझा स्वयंपाक राहिला, मला घरी सुट्टी नाही, मला कोण घेऊन जाईल, आमचे हेच घरी नाही, आता मी काय करू? तर कुठल्याही कारणाने तुम्ही मतदान टाळू नका. तुम्हाला ही संधी मिळालेली आहे, म्हणून मतदानाला टाळू नका,
मतदानाला टाळू नका,
मतदानाला टाळू नका,
मतदानाला टाळू नका.
मतदान करण्यास सर्वच यारे,
या रे लोकशाहीचा धागा हो रे, मतदान करण्यास सर्वच या रे लोकशाहीचा धागा हो रे, मतदान करण्यास सर्वच या रे लोकशाहीचा धागा हो रे.
नऊ मतदार तुम्ही ध्यानी धरा,
नऊ मतदार तुम्ही ध्यानी धरा,
अरे नऊ मतदार तुम्ही ध्यानी धरा,
नऊ मतदार तुम्ही ध्यानी धरा,
ज्येष्ठ मतदाराचा आदर करा.
ज्येष्ठ मतदाराचा आदर करा.
नऊ मतदारांनो, या ठिकाणी आता तुम्हाला नवीन संधी मिळालेली आहे, मतदान करण्याची संधी मिळाली आहे. बऱ्याच वेळेस काय होतंय, घरामध्ये नवीन मतदार उभा राहतो आणि तो म्हणतो मी आता मतदानाला जाणार आहे, तुम्ही आता म्हातारे झालात, तुम्ही काही जाऊ नका. परंतु असं न करता मतदार हा मतदार असतो, तो जवान असो, तरुण असो, गरीब असो, श्रीमंत असो, उच्च असो किंवा कोणी असो, तो मतदार आहे. प्रत्येकाला एक मतदान करण्याचा अधिकार दिला आहे. म्हणून नऊ मतदाराची जबाबदारी आहे की आपल्या घरातील ज्येष्ठ नागरिक, वयोवृद्ध नागरिक यांना स्वतः हाताला धरून मतदान केंद्रापर्यंत आणायचं आहे. आणि ज्या मतदारांना चालता येत नाही, असे पण बरेच ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांना चालता येत नाही, तर त्यांच्यासाठी निवडणूक आयोगाने स्वतंत्र सोय केलेली आहे. त्यांच्या घरापर्यंत बॅलेट पेपर या ठिकाणी पोहोचवण्याचं काम निवडणूक आयोगाने केलेलं आहे. म्हणून नऊ मतदारासाठी खास संदेश आहे, नऊ मतदार तुम्ही ध्यानी धरा,
नऊ मतदार तुम्ही ध्यानी धरा,
ज्येष्ठ मतदाराचा आदर करा,
ज्येष्ठ मतदाराचा आदर करा,
शंभर टक्के सर्व मतदान करा,
शंभर टक्के सर्व मतदान करा,
राहू नका तुम्ही आता घरा.
राहू नका तुम्ही आता घरा.
जवळपास बऱ्याच ठिकाणी शंभर टक्के मतदान होत नाही. आपण नेहमी पाहतो की कुठं अडुसष्ट टक्के, कुठं चाळीस टक्के, कुठं पंचेचाळीस टक्के, कुठं पंचावन्न टक्के, किंवा कुठं सत्तर टक्के. तर ही टक्केवारी शंभर टक्क्यापर्यंत जायला पाहिजे. कारण बऱ्याच लोकांना मता मतदानाचं महत्वच कळलं नाही. मी जर मतदान नाही केलं तर काय होणार आहे, माझ्या एका मताने काय होणार आहे, हा विचार बऱ्याच लोकांच्या मनामध्ये असतो. परंतु तो विचार आता लोकांनी बाहेर काढायचा आहे आणि म्हणून शंभर टक्के मतदान करायचं आहे. शंभर टक्के सर्व मतदान करा,
शंभर टक्के सर्व मतदान करा.
शंभर टक्के सर्व मतदान करा.
शंभर टक्के सर्व मतदान करा.
राहू नका तुम्ही आता घरा.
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 मतदान करण्यास सर्वच या रे.
या रे लोकशाहीचा धागा हो रे, मतदान करण्यास सर्वच या रे. लोकशाहीचा धागा हो रे, मतदान करण्यास जागा हो रे.
मतदार राजा तू जागा हो रे.
लोकशाहीचा धागा हो रे, मतदार राजा तू जागा हो रे. लोकशाहीचा धागा हो रे, मतदार राजा तू जागा हो रे. लोकशाहीचा धागा हो रे.
Thank you, धन्यवाद.